तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या एकच योजना ट्रेंडला चालू आहे, ती म्हणजे घरकुल योजना. तर आता घरकुल योजनेअंतर्गत जे कोणी होते लाभार्थी त्यांनी फॉर्म भरलेले असतील तर त्याच्या आता नवीन याद्या ह्या जाहीर होत आहेत. म्हणजेच तुमची घरकुलाची लिस्ट किंवा यादी जी आहे ती सध्या आउट होत आहे किंवा बाहेर येत आहे. तर तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला काय करायचं याविषयी आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघूया. तसेच तुम्हाला सावधान देखील राहायचं आहे. सावधान का राहायचं तर तुमच्यासोबत फ्रॉड देखील होत आहे, भरपूर ठिकाणी फ्रॉड देखील झालेले आहेत, म्हणून त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतलेला. तर फ्रॉड कसे व्हायला लागलेले आहेत, तुम्हाला काय सावधानगिरी बाळगायची आहे आणि तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आलं का नाही कसं चेक करायचं, पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असंच नवीन काही महाराष्ट्रातील योजना असतील किंवा शेतकरी योजना असतील, लाडकी बहीण योजना असो किंवा सोलर योजना असो, अशा योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काही अपडेट आलं तुमच्यापर्यंत टाकण्याचा किंवा पोहोचवण्याचा आपण प्रयत्न हे वारंवार करत असतो. तर आता महाराष्ट्रामध्ये सध्या घरकुलांची यादी ही जाहीर होत आहे. मग आता तुम्ही तुमचं घरकुलामध्ये नाव आलं का नाही कसं चेक करायचं हे सर्वप्रथम आपण बघूया. त्यापूर्वी तुम्ही सावधानगिरी काय बाळायची आहे तर तुमच्याकडे काही अधिकारी येत आहेत किंवा तुम्हाला सांगतात ते पंचायत समितीमधून आलो, तहसीलमधून आलो किंवा इतर कुठून आलो म्हणून अधिकारी येते, तुमचं कागदपत्र द्या म्हणते, तुमच्या घरातले सगळ्यांचे कागदपत्र मागतात, डॉक्युमेंट म्हणजेच आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, मोबाईल नंबर असो, असं तुम्हाला डॉक्युमेंटची ते मागणी करतात. बँक पासबुक असो, तुमचे हप्ते वितरित करायचे असतील किंवा तुमचे हप्ते वितरण करण्यासाठी आम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स देखील लागते असं ते सांगतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी बँक पासबुक वगैरे त्यांच्याकडे द्यायचं नाही आहे. तुमचे जे काही गावचे सरपंच असतील किंवा जे काही ग्रामपंचायतमधील तुमचे जे काही सदस्य कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे तुम्हाला त्यांना विचारपूस करायची आहे किंवा तुम्ही सरपंचाला देखील विचारू शकता की नेमकं आमचं घरकुल यादीमध्ये नाव आलंय का नाही. त्यांच्याकडे तुम्हाला विचारपूस करायची आहे, त्यांच्याकडे ID असतो आणि त्या ID अंतर्गत तुम्हाला ते त्या ठिकाणी तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आलं का नाही सांगतील. इतर कोणीही जर आले सदस्य वगैरे कुठले सांगितले किंवा सरकारी कर्मचारी जरी सांगितलं तरी त्यांच्याकडे तुम्ही कागदपत्र देऊ नका, कारण कुठलाही सरकारी अधिकारी तुमच्या घरी किंवा तुम्हाला फोनवर देखील कागदपत्राची मागणी केली जाते. तुमच्या जर जवळचे असतील, समजा खरंच जर सरपंच वगैरे असेल त्यांनी फोन केला किंवा त्यांनी जर तुमच्याकडे येऊन भेट दिली, त्यांनी मागितले तर तुम्ही देऊ शकता, कारण ते तुमच्या गावातलेच असणार आहेत, ते काही दुसरे बाहेरचे नसणार आहेत. त्यामुळे जर बाहेरचे कोणी आज असतील व्यक्ती किंवा सरकारी अधिकारी म्हणत असेल तर त्यांच्याकडे तुम्ही डॉक्युमेंट वगैरे कसल्याही हालतीमध्ये देऊ नका, कारण त्या ठिकाणी तुमच्या डॉक्युमेंटसोबत फ्रॉड होऊ शकतो. हे देखील फ्रॉड सध्या भरपूर ठिकाणी करायला चालू आहे, त्यामुळे तुम्ही अवेअर राहायचंय किंवा सावधगिरी बाळगायची. जर काय आणखीन तुम्हाला कमेंट असेल किंवा प्रश्न असेल खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. असंच सरकारी योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.